नमस्कार मित्रांनो, सर्वांचे Learn with Bhavesh या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. आज आपण पाण्याचे महत्त्व या विषयावर दहा ओळींचा निबंध बघणार आहोत. चला तर सुरू करूया. एक, पाणी हे अनमोल आहे. दोन, मानवी जीवनासाठी पाणी सर्वात महत्त्वाची गरज आहे. तीन, पाणी हे आपल्या शरीरासाठी ऊर्जा स्रोताचे काम करते. चार, आपले पर्यावरण निरोगी ठेवणाऱ्या वनस्पतींसाठीही पाणी आवश्यक आहे. पाच, पाण्याशिवाय आपण जीवन जगू शकत नाही. सहा, पाणी पिण्यासाठी तसेच इतर अनेक कामांसाठी वापरले जाते. सात, शेती ही पूर्णपणे पाण्यावरच अवलंबून आहे. आठ, पृथ्वीवर फक्त तीन टक्के पाणी पिण्यायोग्य आहे. नऊ, पाण्याची उपयुक्तता असूनही आपल्याकडे पुरेशा प्रमाणात पाण्याचा अभाव आहे. पाण्याची बचत करणे आणि त्याचे संवर्धन करणे ही आपली जबाबदारी आहे. दहा, लोकांना पाण्याचे महत्त्व पटवून देण्यासाठी बावीस मार्च रोजी पाणी वाचवा दिवस साजरा केला जातो. मित्रांनो, भेटूया पुढील अशाच नवीन व्हिडिओमध्ये. अशाच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपले चॅनल जरूर सबस्क्राईब करा.